नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, काल परवा अनेक बागांमध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी काडी मॅच्युरिटी ही स्टेज ही पुढे गेलेली आहे किंवा कमीत कमी मागच्या वर्षी सत्तर ऐंशी नव्वदाव्या दिवशी काडी मॅच्युरिटी ही सप्पेंच्या पुढे होती, ती अद्यापही काही ठिकाणी सप्पेंच्या आधीच आहे, खाली आहे, तर काही ठिकाणी आत्ताशी काडी काही कुठेतरी सफेद पडलेली आहे. आणि त्यामुळे काडी मॅच्युरिटी होणं हे अतिशय महत्वाचं आहे, कारण एक स्टेज म्हणजे काडीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती आणि त्याचा दुसरा टप्पा म्हणजे सूक्ष्म घडांचा विकास होण्यासाठी, घड मजबूत आणि सशक्त होण्यासाठी, त्याचा चांगला विकास होण्यासाठी काडी मॅच्युरिटी होणं अतिशय अतिशय महत्वाचे आहे. परंतु सततच्या मे जूनच्या पावसामुळे ही काडी मॅच्युरिटी रेंगाळली आहे. बऱ्याच ठिकाणी पानं खराब झाले, बऱ्याच ठिकाणी डावणी करपा यामुळे पानं खराब होऊन पानगळ देखील मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच सुरू झालेली दिसून येत आहे. पानगळ होऊ नये आणि पानं टिकण्यासाठी काय करायचं या बाबतीत आपण काल परवाचा एक व्हिडिओ होता, त्याच्याबद्दल डिटेलमध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये पानं टिकण्यासाठी आणि डावणी आणि करप्यासाठी काय काय काळजी घ्यायची ते व्यवस्थित समजून आपण यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु आता काडी वंजणे किंवा काडी मॅच्युरिटी, केन मॅच्युरिटी ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे. आता आपण बघूया की केन मॅच्युरिटी डिले का झाली आहे, केन मॅच्युरिटीला उशीर का झाला आहे काडी वंजण्यासाठी. तर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे मे जूनचा पाऊस आणि तो पण जास्तीचा पाऊस, धोधो पाऊस आणि सतत राहिलेला पाऊस, त्याच्यानंतर कमी सूर्यप्रकाश आणि कायम ढगाळ असलेलं वातावरण. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पावसामुळे छाटणीच्या आधी किंवा खरड छाटणीनंतर कुणालाही खतं टाकायला किंवा बेसल डोस टाकायला किंवा टॉप ड्रेसिंग करायला कुठलाही वेळ मिळाला नाही, त्यामुळे खतं पडलेली नाही येते. त्याचबरोबर धोधो पावसामध्ये जमिनीमध्ये असेल नसेल ते अवेलेबल स्वरूपातील न्यूट्रिएंट हे वाहून नदीला आणि तिथून समुद्राला मिळालेले आहेत. म्हणजे जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचं रिझर्व्ह स्टॉक राहिलेला नाहीये. त्याचबरोबर डावणी करप्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पानं खराब झाले, त्याच्यानंतर तीस चाळीस टक्के पानगळ देखील आत्ताच व्हायला लागली आहे किंवा अकार्यक्षम पानं किंवा क्रियाशील पानांची संख्या जास्तीच्या रोगामुळे कमी झाली, त्यामुळे पान देखील चांगल्या प्रकारे अन्न तयार करू शकत नाही. त्याचबरोबर सूर्यप्रकाश देखील नाही, हे पण एक कारण आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अद्यापही पानांची गर्दी आहे, काड्यांची गर्दी आहे आणि काड्या अर्धवट पिकलेल्या, अर्धवट ढवळ्या पडलेल्या आहेत, काड्या हिरव्यागार आहेत, काही ठिकाणी वॉटरशूट देखील आहेत आणि त्यामुळे हे पानांची गर्दी देखील कमी करणं अतिशय महत्वाचं आहे. त्याचबरोबर जमिनीमध्ये वापसा कंडिशन नाही, अद्यापही वॉटरलॉग कंडिशन आहे. काल परवाच्या उन्हामध्ये चांगल्या प्रकारची वापसा होणार आहे वरचा टॉप लेअर कडकून आलेला आहे आणि त्याचबरोबर काही ठिकाणी मुळं देखील जास्त पावसामुळे पाण्यात राहून वॉटरलॉग कंडिशनमुळे ती मुळं देखील रॉटिंग काळे पडायला लागले आहेत. पांढरी मुळी कुठे दिसत नाहीये, त्यामुळे अपटेक पण कमी आहे. आणि या सगळ्या कारणामुळं ओव्हरऑल सगळ्याच कारणामुळं आपल्याकडे काडी मॅच्युरिटी ही खूपच कमी आहे किंवा खूपच लेट होत आहे. आणि त्यामुळे काडी मॅच्युरिटी करण्यासाठी काय काय उपाययोजना करायची ते आता आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, थोडंसं ह्या उन्हामध्ये वापसा कंडिशन जिथे जिथे शक्य असेल पन्नास टक्के ठिकाणी वापसा कंडिशन आले आहेत, जमिनी कोरड्या पडायला लागल्या आहेत. काही ठिकाणी आपण बघितलं तर पेरणी पेरणीचं दुबार संकट देखील खरीपाच्या हंगामात सुरू झालं, एवढं कडक तर उन्हाचा तडाखा बसलेला आहे. काही ठिकाणी अद्यापही वापसा नसेल, वॉटरलॉग कंडिशन असेल, काही ठिकाणी काळ्या जमिनी कडकून आल्या असतील, तर जिथे जिथे वापसा कंडिशन असेल त्या ठिकाणी गल्लीच्या मधोमध एक नागरतास टाकून देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, एक इरिगेशन बहुत फुटेपर्यंत देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फर्टिस दोन किलो आणि मिंगल दोन किलो घ्या. हे ड्रिप पहिलं आजच्या आज उद्याच्या उद्या तुम्ही हा डोस देणं अतिशय महत्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरा डोस चार दिवसांनी फॉस्फरिक ऍसिड दोन लिटर अधिक एसओपी, काळी चुनखड जमीन असेल तर एसओपी घ्या आणि मध्यम पोयट्याची जमीन असेल, हलकी जमीन असेल तर तिथे एमओपी देखील पंधरा किलो घेऊ शकता. फॉस्फरिक ऍसिड एमओपी किंवा एसओपी पंधरा किलो असा एक डोस देणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो ते म्हणजे जेव्हा आपण बेसल डोस जो छाटणीच्या आधी एक महिना टाकायचो, तुमची छाटणी सप्टेंबरमध्ये असेल किंवा ऑक्टोबर महिन्यात असेल किंवा नोव्हेंबर महिन्यात असेल आणि तुम्ही अद्याप तुम्हाला मे जून जुलैमध्ये खतं टाकायला काही चान्स भेटलेला नाही किंवा खतं तुमचे गेलेले नसतील तर तुम्हाला ह्या जुलै महिन्यामध्येच वीस पंचवीस तारखेच्या आधी किंवा ह्या आठवड्यामध्ये चांगली उघडीप मिळाली आहे तर ह्या ठिकाणी आपल्याला जो मागचा पण बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि पुढचा पण जो डोस तुम्ही लेट टाकणार आहे एक महिना आधी बेसल डोस, तर तो डोस तुम्हाला आत्ता टाकायचा आहे. त्यासाठी सुपर फॉस्फेट तीनशे ते चारशे किलो भोतावरती फोकून द्यायचं आहे आणि त्याचबरोबर एसओपी किंवा एमओपी एक बॅग पन्नास किलो हा ड्रीप खाली टाकायचा आहे. त्याचबरोबर हा जो बेसल डोस म्हणा किंवा मिड सीझन डोस म्हणा किंवा दोन सीझनच्या मधला डोस म्हणा, काही म्हणा, पण हा ह्या गोष्टी सुपर फॉस्फेट आणि एसओपी एमओपी हे जाणं अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे. त्याचबरोबर सल्फर, हलकी मुरमाड जमीन असेल तर तिथं वीस किलो सल्फर घ्या, मध्यम क्वालिटी जमीन असेल तिथं चाळीस पन्नास किलो सल्फर घ्या, काळी कसदार जमीन असेल तर तिथे तुम्ही शंभर किलोच्या आसपास सल्फर देऊ शकता आणि काळी कसदार आणि चुनखड जमीन असेल तर त्या ठिकाणी दीडशे किलो सल्फर देखील तुम्हाला देणं अत्यंत महत्वाचं आहे. तर हा सल्फरचा डोस अधिक सुपर फॉस्फेटचा डोस अधिक एसओपी किंवा एमओपीचा डोस हा टाकणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. मित्रांनो, आपल्या हातातून मॅच जाते का काय, पण अशी परिस्थिती असताना आपल्याला जास्तीचं मेहनत, तुम्ही आताच म्हणाल की सर आम्ही काल परवापर्यंत दररोज स्प्रे घेत होतो, दररोज काही ना काही फवारणी करत होतो, ट्रॅक्टर चालत नव्हते, दोन दोन ट्रॅक्टर लावले, चार चार ट्रॅक्टर लावले. नक्कीच दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी शेतकऱ्यांनी अमाप खर्च केलाय, अमाप मेहनत केलेली आहे, परंतु अद्यापही वेळ गेला नाही. अजूनही हे तुमचे कष्ट, तुमचा पैसा, तुमची मेहनत किंवा तुमची केलेली स्प्रेइंग ही अद्यापही अर्धवट आहे आणि आपल्याला शंभर टक्के रिझल्ट घ्यायचे आहे. आपल्याला शंभर टक्के छाटणी केल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर नंतर चांगला माल यायला पाहिजे असेल तर हे खतांचे डोस टाकणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. याचबरोबर आपल्याला मित्रांनो थोडीशी एकदा पुन्हा एकदा काडी विरळणी करून घेणं, वॉटरशूट अर्धवट काड्या, जास्तीची गर्दी ह्या कमी करून घेणं अतिशय महत्वाचं आहे. ज्या ठिकाणी शूट खूप लांबले, रोगग्रस्त शूट कट करून घेणं, चार पाच पानं ठेवून, हा एक अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पानांची गर्दी कमी करणं हा अतिशय अतिशय महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर एक अतिशय महत्वाचा स्प्रे आहे किंवा तो एक गोल्डन स्प्रे मी तुम्हाला म्हणेल, त्यामध्ये तुम्हाला डी के पी किंवा होरोटो किंवा यू के I जे झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस ह्या नावाचं जे खत आहे, झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस हा फॉलिअर ऍप्लिकेशनसाठीचा अतिशय महत्वाचा घटक आहे. तिथे तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन महत्वाचे घटक तुम्हाला फॉलिअर स्प्रे मधून द्यायचे. त्यापैकी एक घटक तुम्हाला स्प्रे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बागेतला स्ट्रेस कमी करण्यासाठी एक गोल्डन स्प्रे मी तुम्हाला सांगत आहे, तो म्हणजे यू के I zero पंचेचाळीस पंचेचाळीस तीनशे एम एल, अल्गामिट्स तीनशे एम एल आणि ॲक्टेक सीपीपी तीनशे एम एल हा एक गोल्डन स्प्रे आहे. इथं हा सायटोकायनिन लेवल वाढवेल, तुमच्या बागेतला स्ट्रेस कमी करेल, तुमच्या बागेतील फॉलिअर ऍप्लिकेशन द्वारा महत्वाचे जे न्यूट्रिएंट आहे फॉस्फरस आणि पोटॅश याची फॉलिअर स्प्रे मधून पूर्तता करेल. हा एक गोल्डन स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. त्याचबरोबर गल्लीच्या मधोमध वापस झाली असेल तर नांगरतास टाकणं, पानांची गर्दी कमी करणं ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्वाच्या आहे. तर मित्रांनो हे नियोजन ह्या आठवड्यामध्ये झालंच पाहिजे, अशा पद्धतीनं काम करा. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर, ह्या आठवड्यात ह्या काम केल्यानंतर पुढच्या आठवड्यात जेव्हा तुम्ही बघाल तर तुमच्या बागेमध्ये जमीन आणि आसमानाचा फरक झालेला असेल, तुमची मॅच्युरिटी दहा पावलं पुढे गेली असेल, नक्कीच सांगतो. त्यामुळे हे कामं, ह्या गोष्टी, हे खतं असतील, हे स्प्रे असतील, हे घेणं अतिशय अतिशय महत्वाचे. कुणीही हायगाई करू नये. हे स्प्रे घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.